नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रायगड जिल्ह्यासाठी जिल्हा परिषदमध्ये जी मेगा भरती आयोजित करण्यात आलेली आहे त्यासाठी किती पदे आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये कनिष्ठ अभियंता या पदासाठी टोटल 12 पदे आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 2 पदे आहे आणि कनिष्ठ अभियंता स्थापत्यासाठी आहे, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग याची पदवी आहे किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तुमच्याकडे 3 वर्षाचा डिप्लोमा असेल तोही चालेल. ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य 12 पदे आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 2 पदे रिक्त आहे, विमुक्त जातीसाठी 1 पद, भटक्या जमाती बसाठी 1 पद, OBCसाठी 3 पदे आहे, SEBCसाठी 3 पदे आहे, EWSसाठी 2 पदे आहे. एकूण पदे आहे 12. कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम विभाग हा पाणीपुरवठा विभाग होता आणि आता इथे कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम विभाग यासाठी सुद्धा स्थापत्य अभियांत्रिकीमधील म्हणजे सिव्हिल अभियांत्रिकीमधील पदवी किंवा पदविका चालेल 3 वर्षाची, यासाठी सुद्धा 12 पदे आहे. यासाठी अनुसूचित जातीसाठी 1 पद आहे, STसाठी 1 पद आहे अनुसूचित जमातीसाठी, VJसाठी 1 पद आहे, VJB sorry भटक्या जमाती बीसाठी 1 पद आहे, NTCसाठी 1 पद आहे, OBCसाठी 4 पदे आहे, SEBCसाठी 2 पदे आहे, त्यानंतर EWSसाठी 0 पद आहे, खुलासाठी 0 पद, एकूण 12 पद. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधली पदवी किंवा पदविका चालेल 3 वर्षाची, यासाठी एकच पद आहे आणि ते SCसाठी राखीव आहे. त्यानंतर विस्तार अधिकारी पंचायत यासाठी एकच पद आहे आणि ते अनुसूचित जमातीसाठी रिक्त आहे. त्यानंतर कंत्राटी ग्रामसेवकसाठी एकूण 6 पदे आहे, एकूण 6 पदे आहे अनुसूचित जातीसाठी. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 3 पदे आहे, VJAसाठी 1 पद आहे, NTBसाठी 2 पदे आहे, NTCसाठी 5 पदे आहे, NTDसाठी 2 पदे आहे, इतर मागासवर्गीयांसाठी 11 पदे आहे. त्यानंतर विशेष मागास प्रवर्गासाठी 1 पद आहे, SEBCसाठी 14 पदे आहे, EWSसाठी 4 पदे आहे, ओपनसाठी 0 पद आहे, कंत्राटी ग्रामसेवक. आणि बघा इथे सर्वसाधारणसाठी एक पण पद नाही दिलं आहे, म्हणजे सरकार काय करतं आहे माहीत नाही. सर्वसाधारण उमेदवारांची इथे अवहेलना केल्यासारखी बातमी आहे. बघा इथे SC अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागासवर्गीय आणि विशेष मागास प्रवर्गासाठी एक पण जागा नाही. इवन खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा इथे एक पण जागा नाही. खुल्या प्रवर्गामध्ये इथे EWSसाठी फक्त 4 जागा आहे सर्वसाधारण उमेदवारासाठी. त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक 1 पद आहे अनुसूचित जमातीसाठी, ते रिक्त आहे. त्यानंतर औषध निर्माता 14 पदे आहे, त्यामध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञ 3 पदे आहे, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी 61 पदे आहे, आरोग्यसेवक पुरुष यासाठी 50 पदे आहे, याची पात्रता आहे 10वी फक्त.
यामध्ये अनुसूचित जातीसाठी 11 पदे आहे, जमातीसाठी 8 पदे आहे, विमुक्त जाती एसाठी 2 पद आहे, भटक्या जमाती क साठी 3 पदे आहे, भटक्या जमाती डसाठी 2 पद, OBCसाठी 8 पद, त्यानंतर SBCसाठी 1 पद, SCBCसाठी 9 पदे, EWSसाठी 6 पद, खुलासाठी 0, एकूण 50 पद. आरोग्य सेविकासाठी किती पद आहे एकूण? आरोग्य सेविकासाठी एकूण 196 पदे आहे. यामध्ये तुम्हाला नर्सिंगमध्ये तुमचं क्वालिफिकेशन झालेलं असावं. परिचर्या अनुसूचित जातीसाठी 20 पदे आहे, अनुसूचित जमातीसाठी 16 पदे आहे आरोग्यसेवकाची, विमुक्त जाती एसाठी 5 पदे आहे, भटक्या जमाती बसाठी 2 पदे आहे, भटक्या जमाती कसाठी 5 पदे आहे, भटक्या जमाती डसाठी 3 पदे आहे, OBCसाठी 44 पदे आहे, SBCसाठी 3 पदे आहे, SCBCसाठी 39 पदे आहे, खुलासाठी 35 आणि EWSसाठी 24, एकूण 196 पद आहे. विस्तार अधिकारी कृषीसाठी 4 पदे आहे, अनुसूचित जमातीसाठी 1 पद रिक्त आहे, विजयसाठी 1 पद रिक्त आहे, SCBCसाठी 1 पद आहे, OBसाठी 1 पद आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 36 पदे आहे, अनुसूचित जातीसाठी 4 पदे, जमातीसाठी 6 पदे, विमुक्त जाती एसाठी 1 पद, भटक्या जमाती बसाठी 1 पद, भटक्या जमाती कसाठी 1 पद, भटक्या जमाती डसाठी 1 जीर्ण पद, OBCसाठी 6 पदे, SCBCसाठी 7 पदे, EWSसाठी 5 पद, खुला 5 पद, एकूण 36 पदे. पशुधन पर्यवेक्षकसाठी 23 पदे आहे, अनुसूचित जातीसाठी 5 पदे रिक्त आहे, अनुसूचित जमातीसाठी 2 पदे रिक्त आहे, विजयसाठी 1 पद आहे, भटक्या जमाती बसाठी 1 पद आहे, भटक्या जमाती कसाठी 1 पद आहे, SCBCसाठी 4 पदे आहे, EWSसाठी 2 पदे आहे. वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी 14 पदे आहे, टोटल 14 पदे. यामध्ये SCसाठी 1, STसाठी 1, विजयसाठी 1, NTBसाठी 1, NTDसाठी 1, इतर मागासवर्गीयांसाठी 2, SCBCसाठी 3, EWSसाठी 2, खुलासाठी 2, एकूण 14 पदे. अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी 1 पद आहे, यामध्ये 10 पदे आहे, यापैकी 1 पद अनुसूचित जातीसाठी रिक्त आहे. त्यानंतर NTCसाठी 1 पद रिक्त आहे. त्यानंतर इतर मागासवर्गीयसाठी 5 पदे, त्यानंतर SCBCसाठी 2 पदे, त्यानंतर EWSसाठी 1 पदे, एकूण 10 पदे. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लिपिकसाठी 7 पदे आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1 पद, अनुसूचित जमातीसाठी 1 पद, विजयसाठी 1 पद, SCBCसाठी 1 पद, EWSसाठी 1 पद, खुलासाठी 2 पदे, एकूण पदे 7. विस्तार अधिकारी सांख्यिकीसाठी 6 पदे आहे. अनुसूचित जातीसाठी 1 पद रिक्त आहे, OBसाठी 3 पदे रिक्त आहे, EWSसाठी 1 पद रिक्त आहे, SCBCसाठी 1 पद रिक्त आहे. कनिष्ठ लेखाधिकारीसाठी 4 पदे आहे. यामध्ये 1 पद अनुसूचित जातीसाठी रिक्त आहे, 1 पद SCBCसाठी रिक्त आहे आणि खुल्यासाठी 2 पद रिक्त आहे. कनिष्ठ यांत्रिकीसाठी 1 पद रिक्त आहे आणि ते फक्त खुल्या प्रवर्गासाठी आहे. तर ही भरती आहे रायगड जिल्ह्यासाठी आणि ही पदाची पात्रता आहे, ही तुम्ही बघून घ्या. या अगोदर एक व्हिडिओ आपण स्पेशल पदांच्या पात्रतेविषयी तुम्हाला दिलेला आहे, तो बघून घ्या. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ते सुद्धा बघून घ्या.
त्यानंतर फक्त कंत्राटी ग्रामसेवक आणि पशुधन पर्यवेक्षक या पदाकरता MSCIT compulsory आहे. इतर कोणत्याही पदासाठी MSCIT compulsory नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र हवे. ही वरील सर्व पदाची पात्रता आहे. परीक्षेचे स्वरूप आहे. ऑनलाईन तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. महापरीक्षेवर 45% कमीत कमी गुण घेणे आवश्यक आहे. वय आहे मागासवर्गीयांसाठी 43 आणि ओपन प्रवर्गासाठी 38. तर महापरीक्षेवर तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमचे सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.